हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत अतिशय चटपटीत आणि टेस्टी बनणारे चना दाळ नमकीन. एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत असे हे चना दाळ नमकीन बनवायला देखील एकदम सोपे आहे आणि झटपट तयार होते. घरात सहज उपलब्ध असलेले सर्व घटक आपल्याला ही हरभरा डाळ म्हणजे चना डाळ बनवण्यासाठी इथे लागणार आहे. आणि विशेष म्हणजे ही डाळ बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले किंवा इतर घटक देखील कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. हे क्रिस्पी, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे नमकीन बनवण्यासाठी आपल्याला चना डाळ रात्रभर किंवा कमीत कमी 5 ते 6 तासांसाठी पाण्यात भिजत घालायची आहे. डाळ आपल्याला 3 ते 4 वेळा अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला भरपूर पाण्यासह भिजत घालायची आहे. यामध्येच आपण टाकणार आहोत अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा. या पद्धतीने डाळ भिजताना सोडा टाकल्याने डाळ एकदम छान भिजून फुलून येईल आणि तळल्यानंतर ती क्रिस्पी आणि खुसखुशीत लागेल. डाळ इथे खायला अजिबात कडक होणार नाही. तुम्ही इथे बघू शकता 6 तासांसाठी मी ही डाळ इथे भिजवून घेतलेली आहे आणि डाळ नखाने देखील इझिली तोडली जाते इतकी ती व्यवस्थित भिजली गेलेली आहे. डाळ तर आपली इथे एकदम छान भिजली गेलेली आहे, परंतु यामध्ये आपण सोडा देखील वापरलेला आहे. तर सर्वप्रथम ही डाळ आपण 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने चोळून पुन्हा एकदा धुवून घेणार आहोत. डाळ जर आपली इथे व्यवस्थित धुतली गेली नाही तर आपले तेल हे पूर्ण सोड्याचे बनेल, त्यामुळे आपण चोळून ही डाळ स्वच्छ पाणी निघेपर्यंत चांगली धुवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता 3 ते 4 वेळा मी इथे ही डाळ व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्याला डाळीमध्ये चांगले पाणी मिळालेले आहे. तर यानंतर ही डाळ आपण एका गाळणीमध्ये पूर्णपणे ड्रेन करून घेणार आहोत. ही डाळ आपण 4 ते 5 मिनिटांसाठी अशीच गाळणीमध्ये ठेवूया, जेणेकरून यातील एक्सेस वॉटर निघून जाईल. आपण इथे घेतलेले आहे एक कॉटनचे नॅपकिन किंवा कापड आणि यावर आपल्याला ही डाळ थोड्या वेळासाठी पसरून ठेवायची आहे. आपल्याला ही डाळ फक्त अर्ध्या तासासाठी या पद्धतीने फॅनच्या खाली पसरून ठेवायची आहे. डाळ आपल्याला इथे पूर्णपणे कोरडी न करता हाताला जे ओले पाणी लागते फक्त ते सुकले जाईल इतकीच ती सुकवायची आहे. तुम्ही एकतर अर्ध्या तासासाठी ही डाळ फॅनच्या खाली चांगली हडकून घेऊ शकता किंवा लवकर करायची असेल तर या पद्धतीने दुसरे एखादे कॉटनचे कापड त्यावर ठेवून ही डाळ आपण नॅपकिनने व्यवस्थित पुसून घेणार आहोत, जेणेकरून त्यातील एक्सेस पाणी या पद्धतीने कमी होईल. डाळ इथे आपली ओलीच आहे, फक्त डाळीमध्ये जे एक्स्ट्रा पाणी होते ते आपण नॅपकिनच्या मदतीने कमी करून घेतलेले आहे, जेणेकरून डाळ चांगली आणि लवकर देखील तळली जाईल.
आता आपल्याला अगोदरच तयार करून ठेवायचा आहे एकदम चटपटीत आणि टेस्टी असा मसाला, जेणेकरून डाळ गरम असतानाच त्यावर तो आपल्याला टाकता येईल. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा हळद पावडर, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा साधे मीठ, अर्धा चमचा काळे मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा चाट मसाला. हे सर्व मसाले आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. लाल तिखटचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला जर मिंट फ्लेवरची मसाला डाळ म्हणजे चना डाळ बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये मिंट पावडर देखील टाकू शकता. डाळ तळल्यानंतर एक्स्ट्रा ऑइल निघण्यासाठी या पद्धतीने ताटामध्ये आपण एक गाळणी ठेवली आहे. यामध्येच आपण तळून घेतलेली सर्व डाळ टाकणार आहोत. तेल आपण अगोदरच गरम करायला ठेवले होते आणि ते गरम झाले की नाही हे बघण्यासाठी एक डाळ देखील आपण यामध्ये टाकून बघितलेली आहे. तर त्याला व्यवस्थित बुडबुडे आलेले आहेत, म्हणजेच तेल आपले इथे चांगले गरम झालेले आहे. एका वेळेला कढईमध्ये जितकी बसेल तितकीच डाळ आपल्याला इथे तळताना टाकायची आहे आणि या पद्धतीने मीडियम फ्लेमवरच आपण ही डाळ झाऱ्याच्या मदतीने सतत हलवत राहणार आहोत. डाळ या पद्धतीने झाऱ्याने सतत हलवल्याने ती व्यवस्थित सगळीकडून तळली जाईल आणि एकसारखा कलर इथे डाळीला येईल आणि मीडियम फ्लेमवर तळल्याने ती कच्ची राहत नाही आणि आतपर्यंत डाळ चांगली तळली जाते. मीडियम फ्लेमवर साधारणतः 5 ते 6 मिनिटे एक बॅच तळायला आपल्याला इथे लागलेले आहे आणि जेव्हा डाळ तळून हलकी होते आणि या पद्धतीने ती तेलावर तरंगायला लागते आणि तेलावरचा फेस देखील कमी होतो तेव्हा समजायचे की आपली डाळ इथे व्यवस्थित तळली गेलेली आहे. डाळ जर आपण लवकर तेलातून काढून घेतली तर ती कच्चीच राहते आणि खायला नरम लागते आणि जास्त वेळ जर तळली तर डाळ फार जास्त कडक बनते. त्यामुळे व्यवस्थित डाळ जेव्हा तेलावर तरंगायला लागेल आणि फेस कमी होईल तेव्हा समजावे की आपली डाळ इथे व्यवस्थित तळली गेलेली आहे. दुसरी बॅच तळण्याच्या अगोदर तेल आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे आणि मगच उरलेली डाळ आपण इथे तळून घेणार आहोत. 5 बॅचमध्ये मी इथे सर्व डाळ तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त कलर आपल्या डाळीला इथे आलेला आहे आणि डाळ चांगली आतपर्यंत तळली देखील गेलेली आहे. डाळ तळल्यानंतर त्याच तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत एक मोठी वाटी शेंगदाणे. अर्धा किलो डाळीसाठी मी इथे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे देखील आपण व्यवस्थित तेलामध्ये तळून घेणार आहोत. शेंगदाण्याचे प्रमाण देखील तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही काजू देखील तळून टाकू शकता.
मीडियम फ्लेमवर शेंगदाणे आपण इथे चांगले तळून घेतलेले आहेत आणि हे तळलेले शेंगदाणे जी डाळ आपण अगोदर तळलेली आहे यावरच काढून घेणार आहोत. सर्वात शेवटी यामध्ये आपण तळून घेणार आहोत एकदम फ्रेश असा कढीपत्ता. एक वाटी कढीपत्ता मी इथे घेतलेला आहे आणि कढीपत्ता या पद्धतीने व्यवस्थित कडक होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. कढीपत्ता तळल्यानंतर आपल्याला तो लगेच डाळ आणि शेंगदाण्यांमध्ये मिक्स न करता एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सर्व घटक आपले इथे तळून झालेले आहेत. आता ही डाळ आणि शेंगदाणे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि यावर लगेचच आपल्याला टाकायचा आहे अगोदर तयार करून ठेवलेला मसाला. डाळ गरम असतानाच याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून तो सर्व डाळीला व्यवस्थित लागला जाईल. सर्व डाळ आणि शेंगदाणे आपण चांगले एकत्र करून घेतलेले आहे. लगेचच आपल्याला हा मसाला यावर टाकायचा आहे आणि चांगला तो एकत्र देखील करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला सर्व डाळीला लागला जाईल. जो कढीपत्ता आपण अगोदरच तळून ठेवलेला आहे तो आत्ताच आपल्याला टाकायची घाई न करता अगोदर हा सर्व मसाला शेंगदाणे आणि डाळीला आपण लावून घेणार आहोत. कारण कढीपत्ता जर अगोदरच टाकला तर मसाला जास्त करून कढीपत्त्यालाच चिटकून राहतो. त्यामुळे या पद्धतीने व्यवस्थित डाळीला आपण मसाला लावून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्ता मिक्स करणार आहोत, जेणेकरून कमीत कमी मसाला कढीपत्त्याला लागला जाईल. एकदम चटपटीत आणि टेस्टी असे चना डाळ नमकीन बनून तयार झालेले आहे. एकदम मस्त कलर या डाळीला इथे आलेला आहे आणि एकदा ही डाळ बनवली की आपण ती महिनाभर देखील स्टोअर करून ठेवू शकतो. आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की एकदम मस्त क्रिस्पी अशी डाळ बनलेली आहे आणि आपण जर ती बोटाने तोडली तर एकदम इझिली ती पूर्णपणे तुटते, म्हणजे ती चांगली आतपर्यंत तळली देखील गेलेली आहे. तर तुम्ही देखील ही अतिशय झटपट तयार होणारी चटपटीत अशी नमकीनची recipe एकदा नक्की ट्राय करा आणि recipe आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.